नमस्कार मित्रांनो, राज्य शासनानं बांधकाम कामगारांसाठी एक नवीन योजना चालू केली आहे. त्या योजनेमध्ये आपल्याला वॉटर प्युरिफायर, प्लॅस्टिक चटई, पत्र्याची लहान पेटी, त्यासोबतच धान्य साठवण कोठी, एक बेडशीट, चादर, पत्र्याची मोठी पेटी, ब्लँकेट, साखर ठेवीचा डब्बा 1 किलोचा, चहापूड ठेवीचा डब्बा या वस्तूचा सेट आपल्याला दिला जाणार आहे. हा सेट आपल्याला मिळवण्यासाठी सर्वप्रथम आपले रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे किंवा आपली नोंदणी चालू असणं गरजेचं आहे. ज्यांचे जुनी नोंदणी होती त्यांचं नूतनीकरण संपलेलं आहे, रिन्युअल संपलेलं आहे, अशा कामगारांनी वेळेतच आपलं नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल करून घ्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली नोंदणी सक्रिय असणं गरजेचं आहे. अगोदरच रिन्युअल करून ठेवा, म्हणजे योजनेचा आपल्याला वेळेवर लाभ घेता येईल. धन्यवाद. योजनेचा लाभ घ्या.